अशोक अशोकांना अहो शिव्या नका देऊ, मी तर व्हिडिओ काढतोय.
कोयती येईल हातावर बाजू.
मग कोयती वगैरे लागू शकते आणि लागला सोना
नाही लागलंय. सकाळी सांगायचा बिया बिला फुकट टाकायची, बाहेर बांधायचा, खार आली की दवा राहत.
गरब, ओके ओके गरब गरब, तर त्याला गरब म्हणतात, तो काढून टाकतात. हे बघा जसं की हा गरब आहे, त्याचा काही कामाचा काय नाही. नमस्कार मित्रांनो, थोडं नमस्कार मित्रांनो, मी कोकणी_म्हारक्या.
तुझं उद्याच नको.
आता गावी आलो तो काही कारणास्तोवर, तर तितक्यात माझ्या मागे दिसतात ना, तर माझ्या मित्राचे पप्पा आहेत ते, अक्षयचे परममित्राचे अशोक अशोकांना अहो शिव्या नका देऊ, मी तर व्हिडिओ काढतोय. ते आपली कोकणातली साधी भोळी माणसं आहेत, शिवी देणं आपलं ती ही म्हणजे आपलं जस्ट मजा मस्ती, आपलं ते स्वभावच आहे.
हे मम्मी आले का? हे
बट त्याच्या मागे काय बोलताय मम्मी?
मम्मी आले का?
हो मम्मी वाले कवाल तोडा नाही हो, असंच आलो जरा. तुमची मला सांगितलं अक्षयने की पप्पा माझे हे करतायत, बिल बिला काढतायत, तर त्यासाठी म्हटलं येतो गावाला.
बिला करताय.
तर मित्रांनो हे काय माहिती आहे का, तुमची तुम्ही जर माझी लास्ट व्हिडिओ बघितली असाल तर त्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं की जंगलातून शेतकरी नांद्यान आणतो आणि त्याचं हो असं ना आपले हे आहेत ना आपले चंदू का ते ते नांद्यान सोलो होते, तर त्याची मी व्हिडिओ काढली आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगितलं. तर एकाने कमेंट केली होती कोणतरी, सुशांत खोकरे असं आहे, तर तो म्हणाला की ते मानग्यापासून बिलं काढतात ना ते पण दाखव म्हणून. तर योगायोग असा आला की तुम्ही आता काढताय ना, हे माझं नशीब. तर ना तर योगायोग आलाय, तर मी जरा त्या त्याबद्दल तुम्हाला सांग त्यांना सांगतो पब्लिकला माझ्या की कसं काय असतं. हे बघा हा मा मानगा, हा मानगा पण दाखवतो तुम्हाला.
तिथंच
ॲक्च्युली आपला चॅनल असा आहे ना सर्व रिअल. तर हे बघा हे बांबू इथे आहे, गॉगल काढतो मला गॉगल म्हणून दिसत नाही बरोबर. हां हे बघा हे मानगा आहे, बांबू बोलतात त्याला. हे बघा हे सर्व घराच्या बाजूलाच आहे, हे आपलं कोकण, ठीक आहे. हे बघितलं तुम्ही, ह्याचे पण खूप प्रकार आहेत, जसं की खरा मानगा, नॉर्मल मानगा, त्याच्यानंतर कलक, त्याच्यानंतर बेट, असे खूप प्रकार आहेत त्याचे वेगवेगळे. तर आता आपण सध्या आपले जे काम आहे त्याच्यावरती बोलूया. तर हे बघा इथे अशोकांना आहेत, तर ते काय करते तुम्हाला दाखवतो. हे बांबू आहे तो कट केला आहे, जसं की अशोकांना किती फूट असेल,
सहा फूट सात सात
सहा सात फूट ना, सात फूट, ओके ठीक आहे चालेल. हा बघा इथे हा बांबू काढला आहे, हे बघा हा अख्खा बांबू आहे, त्याच्यामुळे हे जसे चार तुकडे केले जातात, मग चारचे असे मग अजून बारीक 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 करत खूप बारीक, पण त्याच्यासाठी पण त्याला क्लीन करायला लागतं फक्त. बघा त्याच्या वरचं आतलं जे मांस असतं ना ते काढून टाकायला लागतं, त्याचा काय उपयोग, त्याला काय बोलतात, गरम बरफ
गरब गरब मेला गरब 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 आतला गरब.
गरब, ओके ओके गरब गरब, तर त्याला गरब म्हणतात, तो काढून टाकतात. हे बघा जसं की हा गरब आहे, त्याचा काय कामाचा काय नाही असं आहे. हां चुलीला लावायला, जलवणाला यूज होईल, जलवाला इन the sense म्हणजे की चुलीला फाट्याचा ॲज अ यूज म्हणून, फाटी जलवणासाठी यूज करू शकतो आपण, जाळण्यासाठी.
हे बघा, हे तुम्हाला दाखवतो आता मी. हे बघा, हा बांबू आहे ना, एवढासा तोडतात. मग त्याचे हे एका बांबूचे चार तुकडे होत असतील ना सगळ्यांना, चार तुकडे करतात.
तयार खातावर
त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये छोटे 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 तुकडे करतात, जसे अशोकांना करतात बघा.
पाठी बिला करा हे पाय हे बघ
आता अशोकांना एकदम म्हणजे हो दाखवते सर्व मी व्यवस्थित, तरी ना हे कोणालाही जमणार नाही.
दाखव हे अशी असा ते
हे जे गावी स्थायिक आहेत ना, जे होतकरू, अशोकांना काय बोलतात हो गावी जे, नाही नाही तसं नाही, शेतकरी, हा शेतकरी त्यांनाच जमतोय, बाकी कोणाला जमणार नाही.
बिला शेतकरी शेतकरी
आणि तुम्हाला हे दिसतंय ना एवढं सिम्पल पटापट पटापट काढतात, तेवढं सिम्पल आहे नाही ते. हे काय ठीक आहे,
काय हा कोयती येईल हातावर बदल
मग कोयती वगैरे लागू शकते. आणि कोयती नाही लावली ना तरी त्याच्यामध्ये ते तुम्ही काढू शकत नाही एवढं क्लीन, कारण का ते दोन भागामध्ये डिवाईड करणं सोपं नाही आहे. तर अशोकांना हे केलं आहे बघा, हे एकदम पूर्ण लवचिक असं होतं. तर ह्याचं काय करता माहिती का, तुम्हाला जे सांगितलं नांद्यान म्हणून, तर नांद्यान कसं भारे वगैरे बांधायला कवाल वगैरे, वरडी किंवा काही असेल ते लाटे वगैरे, तर त्याच प्रकारे नांद्यांच्या ऐवजी हे पण वापरतात.
बिला
अशोकांना हे आहेत ना पाण्यात फुगत घालायला लागतं ना, हां, मग त्याच्यासाठी आहेत ना हे आहेत ना, जर समजा तुम्हाला उद्या सकाळी जायचं आहे, अशोकांना मी बरोबर सांगतो की नाही सांगा?
हम्म बरोबर बरोबर.
हां
सकाळी कसा बांधता सांग, सकाळी कसा बांधता सांग.
काय काय सांगतो ना, थांबा ना.
सांग.
तर मग ह्याचं काय आहे, सकाळी आपल्याला जायचं तर रात्री फुगत टाकायला लागतं ना अशोकांना.
हम्म रात्री
जसं आता कवाळ सकाळीच बांधायला लागतं, कारण त्याच्यामागे कारण खूप आहे.
हम्म
सांगायला गेलं तर
सांग खा सांग म्हणजे खार येते अशी सकाळचा उभी मग
नाही नाही अशोकांना मी काय म्हणतो, तुम्ही सांगितलेलं बरं वाटेल, कारण मी सांगण्यापेक्षा तुम्ही सांगा ना प्लीज प्लीज.
सकाळी सांगायचा भिया बिला फुगं टाकायची, बाहेर बांधायचा, खार आली की दवारा असं दव येतो ना, आणि दवारी सकाळी खा नरम असताना बांधायचा जाऊन
रात्री फुगत टाकायचं. अच्छा, हम्म हम्म हम्म.
बांधायला यायला की विचार
अच्छा, बारसा बिरसा नका सांगू, इथं आमचा विषय वेगळा आहे. तर त्यांच्या बाबूला बघायला जायचं आहे.
बाबूला बघा नाही गेलास
ओ बाबू बाबू नको, नंतर आधी आपला सांगा ना जरा काहीतरी दोन शब्द.
सांगितला काय की काय काय ते भाडं बांधायचं, नंतर ते बांधायचं मग मग ते बांधायचं ना उचलायचं परत, उचलून झालं की मग ते मग दाढी खोडायची,
हां तर हां मग मग ती शेतीची कामं ना सर्व चालू आली. हम्म. शेतावर घेऊन जायचे.
पाती जमायची,
हां, ते ह्या पब्लिकला दाढी बिडी आता तुम्ही बोलताय आपल्या लँग्वेजमध्ये दाढी फोडायच्या वगैरे, ते त्यांना माहीत नाही, तर मी त्यांना सांगतोय सर्व डिटेलमध्ये. तर दाढी फोडणं वगैरे म्हणजे काय असतं माहिती आहे का, जे भारे भारे वगैरे घेऊन जातात, तर ते भारे म्हणजे कशाला आपण शेतीची भाजवण करतो त्यासाठी जा जा जाळण्यासाठी लागतात.
झाला त्याच्यावर पेरणी करायची.
हां, तर त्यासाठी ते सर्व लागतं. तू माझ्या चॅनल सबस्क्राईब केले असेल ना तर तुम्हाला सर्व डिटेलमध्ये दाखवेन मी. तर हे सर्व आहे ते बघ पद्धतशीर बघ कसं करतात.
झोपला ना फुसफुस आता झोप नाही.
लागला सोना,
नाही लागलंय.
हे बघा, जेव्हा जे बिल समजा चुकून तुटलं तर ते अशी गाठ बांधायची याची. हे बघा, आणि टाईट बघा किती आहे ते, खूप टाईट असतं ते.
नाराशे समजी नाही ना तुझे
जर बाय चान्स तुटला तर.
दुपारची ना
बिलाकडे पाचशे करत आहे.
एकची एकची खाली गेली गाडी येऊन. हा तीनची येईल. माझ्या कोणता देश ना मला ते चिराय होते बिला काढतो म्हणून दाखव तुला.
नाही, तुम्हाला कोण ऐकू येणार. व्हिडिओ काढतोय अशोक अण्णांची. मॅच खेळून आलो आताच. नाही जिंकलेला, आता उद्या उद्या परत आहे, उद्या फायनल आहे.
म्हणजे आज जायचे.